जेष्ठ खगोल शास्त्रज्ञ जयंत नारळीकरांचं पुण्यातील राहत्या घरी निधन झालं आहे. त्यांनी खगोल भौतिकी, गुरुत्वाकर्षण आणि विश्वरचनाशास्त्र यांच्यावर संशोधन केलंय. त्याच्यातलंच एक म्हणजे हॉयल नारळीकर सिद्धांत. जयंत नारळीकरांनी 60 वर्षापूर्वी विश्वनिर्मितीच्या बिग बँग थिअरीवर प्रश्न उपस्थित केला होता. जयंत नारळीकर यांचे शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झाले. पुढील शिक्षणासाठी ते केम्ब्रिजला गेले. त्या काळी जयंत नारळीकर यांनी फ्रेड हॉईल यांच्यासोबत काम केले होते. फ्रेड हॉईल हे जयंत नारळीकर यांचे गुरु होते. जगभरातील आघाडीच्या खगोलशास्त्रज्ञांमध्ये फ्रेड हॉईल यांचा समावेश व्हायचा. त्या काळात हॉईल नारळीकर ही थिअरी प्रसिद्ध झाली होती. जगाची निर्मिती स्फोटातून झाली या थिअरीचे दोघेही टीकाकार होते. मग नारळीकरांनी फ्रेड हॉईल यांच्यासोबत मिळून हॉयल नारळीकर सिद्धांत विकसित केला. गुरुत्वाकर्षण संबंधीचा हा नवा सिद्धांत त्यांनी मांडला. विश्वाची उत्पत्ती आणि गुरुत्वाकर्षण यांच्याशी संबंधित असलेला हा सिद्धांत स्थिर अवस्था विश्वरचनेच्या steady state theory of universe यावर आधारित आहे. या सिद्धांताद्वारे विश्व हे एक समान आणि अवकाश एकस्तरीय आहे, एवढेच नाही तर कालनिरपेक्ष आहे असं सांगितलं. कोणताही महास्फोट म्हणजे बिग बँग घडलेलं नाहीये. कोणताही अतिउष्ण असा टप्पा नाहीये. म्हणजे विश्व हे कोणत्याही सुरुवातीशिवाय आणि कोणत्याही अंताशिवाय स्थिर आणि विस्तारलेले आहे. हाच हॉयल नारळीकर सिद्धांत पुढे आला आणि तिथून पुढे विश्वनिर्मितीच्या रहस्यावरील संशोधनाला चालना मिळाली. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचा खगोलशास्त्रातील अधिकार मान्य झाला होता. तेच नारळीकर तेवढ्याच सरळ भाषेत मराठी विज्ञान कथा लिहिण्यासाठी देखील लोकप्रिय होते.